माझ्या जीवाला चुरणी लागली. माझ्या आई वडिलांना लोक काय वाटेल ते लागले तर म्हणायला, एवढा शिकलेला मुलगा बाळ जोगती झाला, साडी नेसला, काय करायचं मला कळेना झालं. वडिलांची एकच इच्छा होती की मी शिकून मोठं व्हावं, पण माझ्या आई रेणुकानं माझ्यासोबत असा खेळ केला काय कळालं नाही. एक दिवस असंच त्रासाने व्यस्त आयुष्याचा शेवट करायला जाताना आई रेणुकाला म्हणायला लागलो, आई रेणुका, काय माझ्या आयुष्याची ही तरा मांडून ठेवलीस, तुझ्या नावानं आज मी बाळ जोगती झालो, माझ्या आयुष्याला एवढा मोठा कलंक लागला. एक साडीवाला जोगता व्हायला त्याचं आयुष्य जाळता जाळायला लागत नाही, तर आई बापाने दिलेला जन्म जाळावाला जोगता व्हायला स्वतःच आयुष्य नाही तर आई बापाने दिलेला जन्म जाळावा लागतो. अशी आयुष्याची व्यथा माझी झाली. आई रेणुकाला म्हणायला लागलो, माझ्या आयुष्याचे असं केलंस. आई रेणुका, हात जोडून प्रार्थना करतो ग, माझ्या आई वडिलांची इच्छा होती मी की मी शिकून मोठं व्हावं, माझ्या कष्टाची भाकरी मला मिळू दे, मी आयुष्यभर तुझी सेवा करतो, आयुष्यभर तुझी सेवा सोडणार नाही, आयुष्यभर तुझ्या भक्तीत राहतो, आयुष्यभर तुझ्या चरणाशी राहतो, फक्त माझ्या कष्टाची भाकरी मला मिळू दे. आई रेणुकाचा आशीर्वाद घेतला, सगळं देवाचं सोडून पुन्हा शिक्षणासाठी गेलो, पुन्हा लातूर गाठलं आणि पुन्हा शेवटचं वर्ष पूर्ण केलं आणि डिग्री घेतली. आणि डिग्री घेतल्यानंतर बी टेक झालं बायानं, बी टेक माझं पूर्ण झालं आणि सध्या मी राईज इन्स्टिट्यूट सांगली इथं मेडिकल अकॅडमी आणि ज्युनियर कॉलेज विश्रामबाग सांगली इथं मी सध्या प्रोफेसर म्हणून काम करतोय. तीस पस्तीस हजारांची नोकरी असून सुद्धा आयुष्याला लागलेला कलंक म्हणजे हे. कुणासमोर व्यथा सांगावी काय कळेना, पण माझ्या आई रेणुकानं जसा शब्द दिला तसं माझ्या आई रेणुकानं मला घडवलं, माझ्या कष्टाची भाकरी मला दिली. आज माझा आई वडील ताट मनानं चालू शकतात, माझा मुलगा नोकरी करत करत देवाचं गाणं करतोय, आज त्याचं सगळीकडे नाव आहे. माझ्या आई रेणुकानं माझं गाऱ्हाणं ऐकलं, माझ्या आयुष्याला कष्टाची भाकरी दिली. आज मी नोकरी करत गाणं करतोय. आई रेणुकाला दिलेला शब्द मी सुद्धा पाळला. गेलं वर्ष झालं मी माझं गाणं करतोय. आई रेणुकानं चांगला गळा दिला, आवाज दिला, म्हणून जिकडं तिकडं आज Karan Patil गाजायला लागला. आज आई रेणुकानं मला एवढा चांगला आवाज दिला, आई रेणुकानं एवढं सगळं दिलं, म्हणून माझं एवढं सगळं तुमच्या गावात मला बोलवलं गेलं. माझ्या आई रेणुकानं मला भरपूर दिलं, पण मी माझ्या आई रेणुकाला दिलेला शब्द पाळला. आयुष्यभर संसार, बायका, पोरं ह्या सगळ्यांचा त्याग करून आयुष्यभर तुझं गाणं करेन म्हणून आयुष्याला आमच्या अभ्यासाचा ह्या सगळ्याचा वापर करून मी माझ्या आयुष्यात आई रेणुकांना जसं घडवलं तसं घडत गेलं. प्रत्येकाच्या नशिबात काही ना काहीतरी लिहून ठेवलेलं असते परमेश्वरानं, तसंच माझ्याही आयुष्यात या परमेश्वरानं लिहून ठेवलेलं होतं.
जनजोगती कोणीही असू दे, आज मी जनजोगती झालो, जोगती झालो, कोणीही जनजोगती असू दे, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी प्रसंग आणि काही ना काहीतरी दुःख लिहिलेलं असतंय. प्रत्येकाच्या नशिबानुसार तो घडत असतोय, प्रत्येकाच्या नशिबानं त्याला देव पण आलेला असतोय. म्हणून त्याची कधी निंदा नालस्ती करू नका, कधी त्याला नावं ठेवू नका, कारण की हे आयुष्य ज्यांना भोगलं त्यालाच कळालं. लांबवर डोंगर लांबनं साजरा दिसतोय, किती आत काट्याकुट्यानं भरला हे ज्याचं त्यालाच माहिती आहे. आज ह्यो पैसा अडका दाग दागिना किती जरी महत्वाचा वाटला, किती जरी मोलाचा वाटला तर ह्याला उपयोग नाही. आज जागरानेच न गेलो, जेवलास का विचारायला आई जवळ नाही, थकून आलास का बाळा विचारणारा बाप माझ्या जवळ नाही, कोण माया प्रेमाचं नाही नाही रक्ता रक्तामासाचं नातं आज माझ्याजवळ नाही. तुमच्यासारख्या मानलेल्या नाताने आयुष्याचा आधार मला दिला, पण रक्तामासाच्या नात्यापासून तोडल्या आणि मानलेल्या नात्यापासून जीवनाचा आधार या आई रेणुकानं मला दिला. आज तुमचं आयुष्य फार सुंदर आहे. तुम्हाला वाटत असेल पैसा अडका दागदागिने गाडी बंगला सगळं काय असून सुद्धा मी माझ्या आयुष्यात मात्र एकटा राहून गेलो. मी आई वडिलांपासून माझ्या लांब राहतोय, शिरदवाडा गावामध्ये एकटाच असतोय, नोकरी पाणी करत कार्यक्रम करत राहत असतोय. आज तुमच्या आयुष्यात तुम्ही कंटाळा आलात, काय आजारपण आल्या, धरणीला पडला, पाण्याचा तांब्या उचलून द्यायला तुमची मुलं बाळं असतील, बायका पोरं असतील, आई वडील असतील, पण माझ्यासारखा देवाचा माणूस जर धरणीला पडला तर पाण्याचा तांब्या उचलून द्यायला कोणी नाही. आज बायको असू दे, नवरा असू दे, एकमेकाच्या मांडीवरती उसं ठेवून रडू शकतात, आपलं दुःख व्यक्त करू शकतात, पण एक देवाचा माणूस कुणासमोर सुद्धा आपलं दुःख व्यक्त करू शकत नाही, कुणासमोर बोलता येत नाही. ह्या आई रेणुकाशिवाय आयुष्यात काही सुद्धा नाही. आज आई रेणुकानं मला एवढं भरपूर दिलंय की खाऊन सरून पुरून उरावं एवढं माझ्या आई रेणुकानं मला दिलं. म्हणून सांगतोय, कुणाची निंदा नालस्ती करू नका, आयुष्यात चांगलं राहावा, प्रत्येकाला चांगलं राहा, चांगली वागणूक द्या, माणुसकीनं राहावा, कुणाची निंदा नालस्ती करून कुणालाही दुखवू नका, कुणाचाही तळतळाट घेऊ नका. आज आज हा चार तासाचं गाणं आहे, चार तासासाठी तुम्ही इथं आलाय, हा बाजार भरलाय. ज्या वेळेला हा बाजार चार तासाचा संपणार, तुम्ही आपापल्या घरला जाणार. चार तासाचं गाणं संपलं, तुम्ही तुमच्या घरला जाणार, कुणी मला विचारायला येणार नाही दादा जेवला का खाल्ला काय. माझं कुटुंब काय असेल तर हे माझ्या हे माझं कुटुंब आहे. ह्या सात घरच्या सात जणी जोपर्यंत आहेत तोपर्यंत दादा जेवला असं काय खाल्ला असं काय बनवणार, मला खाऊ घालणार. ह्या माय माऊल्या आपापल्या घरी गेल्या की मला विचारणार कोणी नाही. आज हे माझं कुटुंब आहे, म्हणून हे चार तासाचं गाणं माझ्या आयुष्यातील आनंदाचा क्षण.
म्हणून आयुष्यात आई रेणुकाला फक्त एवढंच म्हणतोय, आई रेणुकानं माझ्या आयुष्यात एवढं सगळं घडवलं, फक्त मी माझ्या आयुष्यात मात्र एकटाच राहिलो. माझ्या रेणुकाशिवाय माझ्या आयुष्यात कोणी नाही. ना आईवडिलांचं प्रेम आहे ना नातेवाईकांचं प्रेम. मी माझ्या आई रेणुकाच्या खुशीत, आई रेणुकाच्या मायेत वाढलेलो. फक्त आई रेणुकाशिवाय कोणी नाही. म्हणून काय म्हणतोय बघा, रडत काळीज माझं येती आठवण रोज, रडत काळीज माझं येती आठवण रोज, आणि कसं सांगू तुला येल्लो बाय, तुझ्या विना नाही कोणी गमा.